नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्त छान असं लिंबाचं लोणचं बनवतोय, ते बी दोन प्रकारचे बनवतोय. खूप छान टेस्टी लागतात आणि मेन म्हणजे खूप सोप्या पद्धतीत सांगितलंय मी इथे, कारण डिसेंबर महिना आहे. डिसेंबर महिन्यामध्ये असं मस्त छान कागदी लिंब येतात, मस्त छान टेस्टी लागतात ते. त्यामुळे तुम्ही हे लोणचं जर एकदा जर करून ठेवलं ना, वर्षभर टिकतं, खराब होत नाही, त्याला बुरशी येत नाही. काही टिप्स मी इथं सांगितल्या आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करू. बघा, इथे मी लिंबू घेतलेले ते, हे दहा लिंबू घेतलेले ते मी छान असे मोठे मोठे लिंबू आहे. आता मस्त छान हिवाळ्यामध्ये लिंबू येतात ना, मग असे छान मोठे मोठे बघून घ्यायचे. हे घरचे लिंबू आहेत, माझे यांचे आहेत ना मावस भाऊ आले होते, त्यांनी आणलेले आहेत हे लिंबू. बघा छान मस्त ताजे ताजे लिंबू आहेत. चला तर मग आता हे आपण कापून घेऊ. आपल्याला या लिंबाचे आठ फोडी करायचे आहेत. एका लिंबाचे आठ फोडी, लहान मोठे तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही करून घ्यायचे. आता याचे हे जे बिया आहेत ना, शक्य होतील तेवढ्या काढून घ्यायच्या आपल्याला, असे पूर्ण काढून घ्यायचं. हे बघा, मी आता अशा फोडी करून घेतल्या. याच्यातल्या शक्य होईल तेवढ्या मी बिया काढून घेतलेल्या आहे. एका लिंबूचे आठ भाग केलेले आहेत मी. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकतोय, एक चमचा हळद, एक चमचा हिंग. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. लक्षात घ्या, आपलं हे लिंबू खराब होऊ नये त्यासाठी पूर्ण स्वच्छ करून घ्यायचे भांडे. जे बी तुम्ही घ्याल ते पूर्ण स्वच्छ करून घ्यायचे आणि लिंबाला अजिबात पाणी नाही लागू द्यायचं आहे किंवा भांड्यांना पुसून व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे. म्हणजे मग काय होईल, पाण्याचा त्याला जेवढा हे होईल ना, मग तुमचं लोणचं छान टिकेल. हे बघा, आता याला आपण झाकून ठेवू दोन ते तीन दिवसासाठी. बघा, इथे आता आपल्या या लोणच्याला दोन ते तीन दिवस झालेले ते. तुम्ही हे चार ते पाच, पाच ते सात दिवस पण ठेवू शकता, पण ते त्याची ना ही जी साल आहे ना ते म्हणजे असं नरम होऊन जाते. हे बघा, मस्त छान असं नरम झालेलं आहे. आता याच्यातलं जे पाणी आहे ना ते आपण काढून टाकू. बघा, असं काढून टाकायचं पूर्ण पाणी.
आपण इथे सगळं पाणी काढून टाकलेलं आहे याचं. आपण याचा एक मसाला तयार करून घेऊ. आता आपण साहित्य बघून घेतोय. इथे मी लाल तिखट घेतलेले आहे, दोन चमचे मोठे लाल तिखट घेतलेले आहे, हळद घेतलेले आहे एक चमचा, धना पाव धने घेतलेले आहे, सॉरी मेथी घेतलेली आहे एक मोठा चमचा, जिरं घेतलेलं आहे एक चमचा, आणि इथे मोहरीची डाळ घेतलेली आहे चार ते पाच चमचे मोहरीची डाळ आहे. त्याचबरोबर आपण इथे हिंग घेतलेला आहे एक चमचा, मीठ घेतलेला आहे दीड चमचा आणि गूळ घेतलेला आहे. इथे हा गूळ एक मोठी वाटी भरून घेतलेला आहे, मी बारीक चिरून घेतलेला आहे. हा जवळजवळ दोनशे ग्रॅम असेल. चला तर मग आता सुरुवात करू. आता इथे मी गॅस चालू केलेला आहे. आपण पहिले मोहरीची डाळ घ्यायची आहे. काय असतं की मोहरीची डाळ ना आपण ज्यावेळेस बाजारातून आणतो ना त्यावेळेस ती थोडी अशी ओलसर असते, त्यामुळे थोडी भाजून घ्यायची. त्यामध्ये जिरं आणि मेथीचे दाणे हे सगळं व्यवस्थित असं एक पाच मिनिटासाठी फक्त आपल्याला गरम करून घ्यायचंय, जास्त भाजायचं नाही, कारण मेथी आणि मोहरीची डाळ ही जास्त भाजली तर मग कडू लागतं लोणचं. त्याच्यामुळे हे पाच मिनिटात भरपूर होऊन जातं. याच्यातलं फक्त आपल्याला जो ओलसरपणा आहे ना तो त्याचा नाहीसा करायचा आहे. ते थोडी कोरडी करून घ्यायची आहे. हे बघा, एक पाच मिनिटासाठी झालेत पाच मिनिटं. आता आपण हे काढून घेऊ एका डिशमध्ये. हे बघा, आता इथे आपण हे सगळा मसाला भाजून घेतला, मोहरीची डाळ, जिरं आणि मेथी दाणे. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून जास्त बारीक नाही करायचं आहे, थोडे अख्खं राहिलं तरी चालेल, फक्त याला जास्त असं फिरवून घ्यायचं नाहीये. एक मिनिटासाठी फक्त असं हे करून घ्यायचंय. आता हे तळून घेते मी. आपण याच्यामध्ये मसाले टाकतोय. सगळ्यात पहिले लाल तिखट टाकते मी, हिंग, मीठ टाकते मी इथे, दीड चमचा मीठ घेतलेलं होतं, ते आपण पहिले टाकलेलं होतं ना, पण आपण ते पाणी काढून टाकलं, मग त्याच्यामुळे ना सगळं मीठ हळद हे गेलं निघून त्याच्यातून. म्हणून मग आता इथे आपण पुन्हा मीठ आणि हळद टाकते पुन्हा, आणि हा मसाला तयार करून घेतलेला हा मसाला टाकायचा. तुम्ही जो बी चमचा घ्याल तो सुका घ्यायचा, कोरडा घ्यायचा पूर्ण, पाणी अजिबात नको आहे. पाण्याचा जर वापर जर झाला तर मग तुमचं पूर्ण लोणचं खराब होईल, त्याच्यामुळे शक्यतो पाणी हे टाळायचं. आणि हाताने जर करणार असाल तर मग हात एकदम कोरडे करा, स्वच्छ धुवून कोरडे करायचे. तर यामध्ये आपण गूळ घालतोय. तुम्ही इथे गुळाच्या ऐवजी साखर पण वापरू शकता. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. आता याला आपण मुरण्यासाठी एक चार ते पाच दिवस ठेवायचं, मग नंतर तुम्ही हे खाऊ शकता. खूप छान टेस्टी लागतं. आत्ताच एवढं छान वास येतोय ना, मस्त असा मसाल्यांचा तर खूपच छान वास येतोय. आता हे आपण पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बघा इथे आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. आता हे आपण चार ते पाच दिवसासाठी मग मुरण्यासाठी ठेवून द्यायचं झाकून सनी. चार पाच दिवसानंतर हे मस्त असं खायला रेडी राहील. पण आहे ना याला हलवत राहायचं आणि तेही कोरड्या हाताने किंवा कोरड्या चमच्याने, पाण्याचा अजिबात वापर नाही होऊ द्यायचा, इथे पाण्याच्या संपर्कातच येऊ द्यायचं नाही. ते आपण साईडला ठेवून देऊ. आता आपण दुसरा प्रकार दुसरा करतोय लोणच्याचा. इथे मी आठ ते दहा मोठे असे लिंब घेतलेले आहेत, काही छोटे आहेत काही मोठे आहेत. हे घरचे लिंब आहेत त्याच्यामुळे थोडेसे लहान मोठे आकाराचे. तर त्याच्यासाठी आता आपण इथे घेतलेलं आहे दीड चमचा मीठ, एक मोठी वाटी गूळ घेतलेला आहे चिरून, तो साधारण दोनशे दोनशे ग्रॅम असेल, आणि दोन चमचे लाल तिखट. आणि हे लोणचं आहे ना उपासाला पण चालतं. आता याचे आपण काप करून घेऊ पहिले लिंबांचे. हे बघा इथे मी लिंबू कापून घेतलेले आहेत. आता आपण हा प्रकार दोन करतोय, त्याच्यामुळे ना याच्यातल्या सगळ्या बियात ना अशा व्यवस्थित काढून घ्यायचे आपल्याला.
एक पण बी नसायला पाहिजे. बी जर राहिली तर मग ते लोणचं आहे ना कडू लागेल, त्याच्यामुळे सगळ्या बिया व्यवस्थित काढून घ्यायच्या. मी ते एका लिंबाच्या आठ फोडी केलेल्या आहे. आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, त्यामुळे ना एक पण बी नाही राहिली पाहिजे, सगळ्या बिया व्यवस्थित काढून घ्यायच्या. क्रश क्रश लोणचं किंवा याला आपण लेमन काय म्हणतात त्याला, याचं पण लोणचं करू शकतो, म्हणू शकतो याला जॅम, लेमन जॅम पण बनवू बोलू शकतो. खूप साधं सोपी पद्धत आहे ही आणि पटकन होतं, झटपट होणार आहे. हे दोन्ही लोणच्याचे प्रकार दाखवले मी, दोघी खूप झटपट होणार आहे पद्धत पद्धत दाखवली आहे. हे बघा, आता इथे सगळे बिया काढून घेते मी. हे बघा, इथे आपले लिंबाचे बिया काढून झालेले आहेत. आता मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, लहान भांडं असताना तेच घेतलेलं आहे. आता याला जास्त आपल्याला बारीक नाही करायचं आहे, थोडे क्रंच राहिले तरी चालेल, ते पण मस्त लागतात. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊ. आपलं हे मस्त असं दळून झालेलं आहे. हे बघा, असं दळून घ्यायचं, थोडे क्रंच राहिले तरी चालतात, मस्त लागतात ते पण. तर आपण गॅस चालू करतोय. आता आपण याच्यामध्ये मीठ आणि मिरची टाकून शिजवून घेतोय थोडंसं. तर आपण यामध्ये गूळ घालतोय. गूळ घालून छान असं शिजू द्यायचं हे. आपोआप पाणी सुटतं मग त्याला. हे बघा, इथे आपलं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. एक दहा मिनिटात बनवून तयार होतं. आता मी इथे गॅस बंद करते आणि हे सगळं आपल्याला थंड करून घ्यायचंय. आपण आता काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवतोय. एकदम स्वच्छ करून घ्यायची काचेची बरणी, असं भरून ठेवायचं.
बघा किती छान मस्त असं आपलं लिंबाचं चटपटीत असं मस्त लोणचं झालेलं आहे. लोणचं म्हटलं की कोणाला नाही आवडत, लोणचं आपल्या सगळ्यांनाच आवडतं. खूप छान टेस्टी लागतं आणि बघू शकतात एकदम मस्त झालेलं आहे. बघा इथे आपलं मस्त छान असं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. खूप टेस्टी लागतं आणि मेन म्हणजे घरात असलेल्या साहित्यातच बनवून तयार होतं. आणि लिंब हे आता छान येतात ते मार्केटमध्ये, म्हणून हे लिंब घ्या तुम्ही. हे तर मी घरचे लिंब वापरले, तुम्हालाही मा-, मार्केटमध्ये छान लिंब मिळतील. असे मोठे बघून घ्यायचे आणि त्याची जी वरची साल असते ना ती पातळ बघून घ्यायची, त्याला बोलतात कागदी लिंब, तर ते घ्यायचे. जर तुम्ही जर वरचे क-, साल जर अशी कडक जर बघून जर घेतली तर मग ते लिंब तुमचे क-, लोणचं क-, कडू लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते लवकर खराब होतात, त्यामुळे नरम का बघून घ्यायचे छान असे. तर इथे आपलं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटतं ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि नक्की बनवून बघा. हे एकदाच बनवून ठेवलं ना ते वर्षभर मस्त टिकतं, खराब होत नाही. जर तो थोडीफार जरी तुम्हाला रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.